समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील श्री हनुमंतराव गणपत गोडसे नांगरे पाटील यांचे नातू आणि वडूज विकास सेवा सोसायटीचे संचालक श्री प्रकाश हनुमंतराव गोडसे नांगरे पाटील यांचे द्वितीय सुपुत्र अभिजित आणि नागझरी तालुका कोरेगाव येथील कैलासवासी ज्ञानू शिवराम भोसले यांची नात आणि श्री दीपक ज्ञानू भोसले यांची ज्येष्ठ कन्या निकिता यांचा शुभ मंगल विवाह वडूज येथील स्वयंवर मंगल कार्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या लग्न सोहळ्यास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सोनिया गोरे, खटाव मान राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, आमदार महेशदादा शिंदे यांच्या पत्नी भाजपा नेत्या डॉक्टर प्रियाताई शिंदे, खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे, बाजार समितीचे माजी सभापती सी एम पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, आमदार प्रभाकर घारगे यांचे बंधू प्रकाश घारगे, अर्जुनदादा वलेकर, रणजित भैयांचे बंधू मोहनराव देशमुख, भाजपा खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, सरपंच संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र भोसले, वडूज शहराध्यक्ष प्रदीप शेटे, कार्यकारी नगराध्यक्ष गणेश गोडसे, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, नगरसेवक सचिन माळी, तानाजी बापू वायदंडे, मनोज कुंभार, सुधीर गोडसे, येरळा परिवार अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, शोभा माळी, डॉक्टर प्रशांत गोडसे, अक्षय थोरवे, चंद्रकांत काळे, वस्ताद चंद्रकांत गोडसे, विश्वासराव काळे, प्रमोद गोडसे, शिवाजीराव गोडसे, डॉक्टर नारायण जाधव, रमेश गोडसे, विजय शेट्टे, दौलतराव बरकडे, किशोर जगताप, शिवाजी राऊत, गुरुदास पराटे, रामचंद्र फडतरे, संतोष निकम, बापूराव निकम, राजेंद्र कोकरे, शरद राऊत, धनाजी यादव, सुनील भोसले, दादासो भोसले, शरद पाटील आदींसह गोडसे परिवार आणि भोसले परिवारातील सर्व सदस्य, आप्तेष्ट, हितचिंतक, मित्रपरिवार, ग्रामस्थ आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. मान्यवरांचे स्वागत संजय गोडसे, अलंकार गोडसे, बबलू पवार, शुभांगी पवार, रोहित नांगरे पाटील फौजी यांनी केले. गजानन आंबिके, अतुल आंबिके यांनी पौरोहित्य केले. प्रसाद जगदाळे आणि चंद्रकांत कोकाटे यांनी सूत्रसंचालन केले. प्रकाश नांगरे पाटील यांनी आभार मानले.
कुस्तीशी अतूट नातं असणारं उपस्थित, आपलं मनपूर्वक स्वागत, आपला सन्मान. नगरसेवक आणि सातारा जिल्हा मजूर फेडरेशनचे संचालक.
आज मनापासून पार पडतायत, त्यांचा सन्मान होतोय. सन्माननीय शिवाजी भाऊ
वडूज नगरीचे युवा उपस्थित अप्पा, आपलं मी मनपूर्वक
भरत शेठ जाधव, मनपूर्वक असं स्वागत.
या.
सरपंच सन्मान्य
आपल्या या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या या परिसरातील सर्वच मान्यवर मित्र परिवार, विद्यमान संचालक कृपया आपण पुढे सन्मान होतोय. श्री शंकर लक्ष्मण भोसले बराते नारायण
ते सन्मान्य अनिल तुकाराम माने.
निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत आपण सर्व सर्व मान्यवर. गोडसे नांगरे पाटील परिवार, भोसले परिवार नागझरी या दोन परिवारांच्या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, आप्तेष्ट मित्र परिवाराचं दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हृदयपूर्वक सहर्ष सहर्ष असं स्वागत. आजच्या विवाह प्रसंगी चिरंजीव अभिजित, चिरंजीव सकलकांशी निकिता या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होत आहेत खटाव तालुका पत्रकार संघाचे आदरणीय पत्रकार आणि प्रसिद्धी प्रमुख सन्माननीय शरदरावजी कदम, आपलंही या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. याचबरोबर
व्रतश्रवाः प्रीणतु कांश्रीदास
गोडसे नांगरे पाटील परिवार, भोसले परिवार नागझरी या दोन परिवारांच्या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, आप्तेष्ट मित्र परिवाराचं दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हृदयपूर्वक सहर्ष सहर्ष असं स्वागत. आजच्या विवाह प्रसंगी चिरंजीव अभिजित, चिरंजीव सकलकांशी निकिता या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होत आहेत खटाव तालुका पत्रकार संघाचे आदरणीय पत्रकार आणि प्रसिद्धी प्रमुख सन्माननीय शरदरावजी कदम, आपलंही या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. याचबरोबर वडूज नगर पंचायतीचे कार्यकारी नगरसेवक सन्माननीय तानाजी वायदंडे बापू, आपलंही.
प्रतिनिधी शरदराव कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.